उत्तर पुणे जिल्हा हा बिबट्याचा हॉटस्पॉट बनलाय. बिबट्याच्या हल्ल्यापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी शिरूर तालुक्यातील पिंपरखेड इथल्या महिलांनी अनोखी शक्कल लढवली आहे. गळ्यामध्ये टोकदार खिळे असलेला पट्टा लोकांकडून वापरला जातोय. बिबट्या प्रामुख्यानं मानेवर हल्ला करतो आणि असे टोकदार खिळे असलेला पट्टा जर गळ्यात असेल तर आपलं संरक्षण होऊ शकतं, ही कल्पना डोक्यात घेऊन महिलांनी ही अनोखी शक्कल लढवली.
हे वाघाला असं संघर्ष नाही करता आला का बुवा मानाला पकडीन का हे करीन. हे खिळे असल्यामुळं आमच्या कुत्र्याच्या पट्टा असल्यामुळं कुत्रं आमचं वाचलंय. त्यामुळं आम्हाला असं वाटतंय का आम्हालाही शेतकऱ्यांना गवत कापताना खुरपताना आम्हालाही सुद्धा पट्टा घालून असावा, असं काम करावं. आम्ही आता हे गवत कापायचंय ना म्हणून आम्ही असे पट्टे घालू शकतो, हे म्हणूनच काम करू शकतो. तसं आम्हाला शेतकऱ्यांना काम नाही करता येणार, आम्ही मोकळं तसं जाऊ शकत नाही. आमच्या मानावर सुद्धा हल्ला करू शकतोय, पाठीकून हल्ला करू शकतोय. आम्ही गवत उचललं, कवळी उचलली तरी सुद्धा हल्ला करू शकतोय. हे पट्ट्याची गरज आहे आम्हाला शेतकऱ्यांना.